महाराष्ट्रभर गणेशोत्सवाची धूम सुरू आहे. विदर्भातील अष्टविनायकापैकी वरद विनायक गणेश मंदिर भद्रावतीत स्थापित आहे. यावेळी गणेश दर्शनासाठी भाविकांची गर्दी होती. या बाप्पाच्या दर्शनासाठी तेलंगणा, महाराष्ट्र, छत्तीसगड इथले भाविक मंदिरात हजेरी लावतात. तर वरद विनायक गणेश मंदिरात दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होते.
राज्यामध्ये सर्वत्र गणेश चतुर्थीची धूम आहे आणि त्याच निमित्ताने चंद्रपूर येथील गौराळा गणेश मंदिरमध्ये आता आपण उपस्थित आहोत. हे भद्रावतीचा वरद विनायक गणेश मंदिर आहे. विदर्भातील अष्टविनायकापैकी हा एक जागृत अष्टविनायक मानला जातो. याची माहितीसाठी आपले काही भद्रावतीचे नागरिक आहे आपल्यासोबत, त्यांना आपण विचारणार आहोत.
विदर्भाची मिनी पंढरी म्हणलं तर भद्रावती आणि त्या भद्रावतीमध्ये हा वरदविनायक गणपती मंदिर आहे. हा विदर्भाचा अष्टविनायकपैकी एक मंदिर आहे याचं. आणि याची आख्यायिका म्हणजे याचा हा हजारो वर्षापूर्वीचा इतिहास याला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हा नवसाला पावणारा हा गणपती आहे. इतर राज्यामधूनच नाही तर छत्तीसगड, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेशमधून सुद्धा भाविक भक्त इथं येत असतात आणि दर चतुर्थीला इथं भरपूर गर्दी असते. नवसाला पावणारा गणपती म्हणून आहे, त्यामुळे याची प्रचिती भरपूर जागी आहे.
अनवर शेख, Jai Maharashtra News, Chandrapur.
Bhadravati हे देवभूमी आहे आणि या देवभूमीमध्ये सुद्धा अष्टविनायक गणेश मंदिर आहे. हे जागृत मंदिर आहे, फार पुरातन मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये मनोकामना पूर्ण होतात. अनेक भक्त या ठिकाणी 12 महिने येतात आणि आज चतुर्थीच्या दिवसानिमित्त आजच्या दिवसाला फार हिंदू संस्कृतीमध्ये महत्त्व आहे. बाप्पाचं आगमन आहे, त्यानिमित्त आज वरद विनायक गणेश मंदिरामध्ये खूप भक्तांची रिंग लागलेली आहे आणि एक श्रद्धास्थान आहे.
अष्टविनायकापैकी हे आमच्या भद्रावतीमधील गौराळा येथील वरद विनायक गणेश मंदिर हे सर्व भाविकांचे श्रद्धाचे स्थान आहे. आम्ही प्रत्येक वर्षी इथे येतो आणि आपल्या गणपतीला पूजा अर्चन करून त्यांच्याकडे आशीर्वाद मागतो.
गौराळा इथे गणेश मंदिर हे खूप प्रसिद्ध आहे आणि आम्ही रोज दर महिन्याला संकष्ट चतुर्थीला येतो आणि हे मंदिर जागृत आहे.